नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुप्पट मदत वितरित होणार आहे आणि हेक्टरी जास्तीत जास्त 81,000 रुपये जमा होणार आहेत. आणि ही जी काही रक्कम आहे ही कशाची रक्कम आहे आणि हे 34 जिल्हे कोणते आहेत, याचबरोबर 34 जिल्ह्यातील शेतकरी पात्र शेतकरी किती आहेत व त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम कधी वितरित होणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 18,070 शेतकरी पात्र आहेत. यामध्ये या शेतकऱ्यांना हेक्टरी जवळपास 13,600 पासून ते जास्तीत जास्त हेक्टरी 36,000 रुपयापर्यंत आणि 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजे 81,000 रुपये रक्कम या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. आणि ही जी काही मदत आहे ही अवकाळी नुकसान भरपाई आहे. 27-28 नोव्हेंबरला राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडला होता आणि याचीच मदत राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील आकडेवारी आपण शेतकरी संख्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये नागपूर जिल्हा 18,070 शेतकरी पात्र आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील 1,003 शेतकरी पात्र आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील 39,688 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यातील 28,273 शेतकरी पात्र आहेत. भंडारा जिल्ह्यातील 26,209 शेतकरी पात्र आहेत. वर्धा जिल्ह्यातील 17 शेतकरी पात्र आहेत. यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून संपूर्ण जे काही पाहणी केली त्याच्या माध्यमातून 84,451 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. अमरावती जिल्ह्यात 2,97,972 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या शेतकऱ्यांना हेक्टरी 36,000 रुपयेपर्यंत मदत केली जाणार आहे. वाशिम जिल्ह्यातील 2,06,164 शेतकरी पात्र आहेत. अकोला जिल्ह्यातील 2,44,049 शेतकरी पात्र आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील 2,70,575 शेतकरी पात्र आहेत. हिंगोली जिल्ह्यातील 2,57,487 शेतकरी पात्र आहेत. परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील 3,922 शेतकरी पात्र आहेत. धाराशिव जिल्ह्यातील 1,912 शेतकरी पात्र आहेत. लातूर जिल्ह्यातील 655 शेतकरी पात्र आहेत. बीड जिल्ह्यातील 15 शेतकरी पात्र आहेत. जालना जिल्ह्यातील 1,91,219 शेतकरी पात्र आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,964 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील 71 शेतकरी पात्र आहेत. सांगली जिल्ह्यातील 31,536 शेतकरी पात्र आहेत. सातारा जिल्ह्यातील 182 शेतकरी पात्र आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील 49,094 शेतकरी पात्र आहेत. पुणे जिल्ह्यातील 19,721 शेतकरी पात्र आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील 21,683 शेतकरी पात्र आहेत. जळगाव जिल्ह्यातील 13,471 शेतकरी पात्र आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील 6,581 शेतकरी पात्र आहेत. धुळे जिल्ह्यातील 332 शेतकरी पात्र आहेत. नाशिक जिल्ह्यातील 65,849 शेतकरी पात्र आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 635 शेतकरी पात्र आहेत. रायगड जिल्ह्यातील 4,560 शेतकरी पात्र आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील 36 शेतकरी पात्र आहेत. ठाणे जिल्ह्यातील 726 शेतकरी पात्र आहेत. आणि शेवटचा आणि महत्वाचा पालघर जिल्ह्यातील 7,397 शेतकरी पात्र आहेत. एकंदरीत राज्यातील 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून <clears throat> जे काही राज्यामध्ये 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी अवकाळी पावसाने थैमान घातलेलं होतं आणि यात नुकसानीकरिता राज्यातील 23,96,061 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि याची वाटपाची प्रक्रिया सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायत पिकासाठी 27,000 रुपये, तर फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून भरपाई देण्याकरिता, दुप्पट भरपाई देण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे हेक्टरी जर 36,000 रुपये मदत मिळणार असेल तर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत एका शेतकऱ्याला 81,000 रुपये नुकसान भरपाई मिळणार असल्याची सुद्धा माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यामध्ये 34 जिल्ह्यामध्ये जे काही 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी जे काही अवकाळी पाऊस पडलेला होता आणि या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना आता राज्य सरकारच्या माध्यमातून दिलासा देण्यात आलेला आहे. आणि हा जो जे काही मी तुम्हाला माहिती सांगलेली आहे, ही जी काही माहिती आहे 1 जानेवारी 2024च्या GR नुसार आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्वपूर्ण मंत्रिमंडळ बैठक घेऊन 1 जानेवारी 2024 ला ही जे काही मंजूर रक्कम करण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 23,96,061 शेतकरी पात्र आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांसाठी 2,150 कोटी रुपये मंजूर रक्कम करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही लवकरच मदत शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.